नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी कोथिंबीर कशी आणायची व वाढत्या टेम्परेचरला कशी ती आपली उगवल आणि ती उगवण्यासाठी आपण काय करायचं, आज ह्या कोथिंबीरीबद्दल आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला जर कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. कारण शेतकरी मित्रांनो, सध्या कोथिंबीरीचा जर विचार करायला गेलं तर आज रोजी कोथिंबीर बाजारामध्ये देखील कमी प्रमाण आहे, अवघी थोड्या पद्धतीने भेटत आहे. याचं कारण काय, तर याचं कारण म्हणजे ज्या ज्या आता शेतकऱ्यांनी कोथिंबीर लागवड केली आहे त्या शेतकऱ्याची कोथिंबीर शेतकरी मित्र हो काय होतंय की ही टेम्परेचरमुळं धनच उगवत नाहीत. याचं कारण की खालनं जी हीट आहे त्या हिटीमुळे धनं बिलकुल देखील उगवत नाहीत. अजून आपण ज्यावेळेस कोथिंबीरची लागवड करतो त्यावेळेस आपण मोकळ्या रानामध्ये जर साऱ्यामध्ये जर धनं लागवड केली तरी देखील उगवू शकत नाही, कारण सध्या टेम्परेचर खूप आहे. मग कोथिंबीरची लागवड करत असताना आपण कशा प्रकारे करायची ती मी तुम्हाला आता प्रत्यक्ष सांगतो. शेतकरी मित्रांनो, काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला कोथिंबीरची लागवड तुम्हाला बेडवरती करायची आहे किंवा आता सध्या ज्या शेतकऱ्यांकडं फळबागा आहेत, फळबागा म्हणजे केळी असेल छोटीशी किंवा दुसरं म्हटलं तर लहान लहान पेरू लावलेला असेल किंवा अन्य कुठ जास्त अंतरावरची फळबागा असेल आणि मधल्या पेसमध्ये, त्या मधल्या पेसमध्ये आपण कोथिंबीरची डोबणी करू शकतो. कारण कोथिंबीरची डोबणी आपण का जास्तीत जास्त फळबागामध्ये करायची, कारण ती टेम्परेचर जी ऊन जी जास्त पडतं ती खालची जमीन जास्त तापली जात नाही. याचं कारण म्हणजे ती मधलं जे आपलं पीक असतं आणि त्या पिकामुळे, आंतरपिकामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे आपली कोथिंबीरची उगवण देखील होती. आणि जर ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कोथिंबीरीची मोकळ्या साऱ्यामध्ये किंवा आपल्याला बेडमध्ये लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने सुरुवातीला धनं घ्यायचं आणि धनं आपलं कमीत कमी 3 ते 4 तास पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी चालू शकते. आणि धनं पाकळी धना असावा, पाकळी म्हणजे अख्खा धना नसून आहे, अख्खा धना जर असेल तर ती उगवणीसाठी उगवत देखील लवकर नाही उन्हाळ्यामध्ये, त्याच्यासाठी पाकळी धना असावा. आणि तुम्ही आता बरेच भरपूर व्हरायटी आहेत धन्यामध्ये, तुम्ही कुठलीही व्हरायटी आणा पण ती चांगल्या प्रकारे क्वालिटीची असावा, उगवणारं खात्रीशीर बियाणं असावा. अशा प्रकारे पाकळी धना आणा आणि तुम्ही 3 तास पाण्यामध्ये ठेवा आणि पाण्यामधनं काढलं की लगेच तुम्ही असं साऱ्यामध्ये इसकटल्यावरती आपलं धन उगवणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्याला काय करावं लागणार आहे, आता पुंजक्या वाईजच डोबायचं, जेणेकरून आपण पाण्यातनं धनं काढलं थोडं लगेच सुकतं, थोडं आपण जरी पोत्यावर ठेवलं तर लगेचच सुकतं, म्हणजे हाताला चिटकणार नाही, लगेचच लावून काढायचं. पण आपण जर पाण्यामधनं धनं काढलं जास्त वेळ जर सुकवलं तर आपलं तिथं धनं उगवणार नाही. त्याचं कारण का, धन्यामध्ये पाणी मुरलेलं असतं पाकळीमध्ये, पण ती पाणी जर आतलं लगेच वाळून गेलं तर आपलं धनं पुन्हा लवकर उगवणार नाही. त्याच्यामुळे धनं आपण ज्यावेळेस पाण्यामधनं काढू की अगदी थोडं मोकळं झालं की लगेचच आपण पुंजका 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 डोबा, तुम्ही बेडवरती कोथिंबीर चांगल्या प्रकारे अशी पुंजक्याने डोबा, कोथिंबीर ही आपली 4 ते 8 ते 10 दिवसामध्ये आपली कोथिंबीर उगवणार आहे. कारण आता सध्या जर धन लागवड केली तर जास्त दिवस 15-15 दिवस देखील धन उगवत नाही किंवा कुठेतरी 1-2 ठोंब उगवतात. पण आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये आपलं धन ही चांगल्या प्रकारे असं वलवून जर धनाची लागवड केली तर 10 दिवसामध्ये आपलं धन चांगल्या प्रकारे उगवणार आहेत. कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला लवकर धन उगवतात, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, पण सध्याच्या टेम्परेचरमुळे आपल्याला तरी देखील 10 दिवस आपलं धन उगवायसाठी लागणारच आहेत. तर अशा पद्धतीने कोथिंबीरी जर आपण नियोजन करून धन्याची जर लागवड केली कोथिंबीरीची, तर ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो इतकं टेम्परेचर आहे, या टेम्परेचरमुळे आपल्याला कोथिंबीरीचं प्रमाण ही खूप घटलेलं आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी अशा प्रकारे आपदून कोथिंबीर आणीन, चांगल्या त्याला कष्ट करील, त्याला ड्रिची त्याला खतं पाणी सोडील. आता आपण म्हणतो कोथिंबीरीला जास्त खत लागत नाही, पण तरी देखील त्याला ठिबकवर जर आपण बेडवरती कोथिंबीर केली, पुंजकं पुंजकं डोबलं तर त्याला आपण चांगली थोडी उगवून आली ना वरती, त्याला आपण 19-19ची ड्रिपमधनं सोडू शकता. अशा पद्धतीने जर आपण कोथिंबीरीची ह्या वर्षी चांगलं कष्ट करून जर आणली तर नक्की शेतकऱ्याचं चांगल्या प्रकारे पैसे होणार आहेत. कारण कोथिंबीरीचं उत्पादन खूप ह्या वर्षी घटलेलं आहे, याचं कारण म्हणजे वाढतं ऊन. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण कोथिंबीरीचं नियोजन करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.